नमस्कार. एखादा स्टॅलिन मिळेल का आपल्याला? एखादा स्टॅलिन या टायटलचा एक एपिसोड काही दिवसांपूर्वीच आपल्या अभिव्यक्तीचा मी बनवलेला होता. त्यावेळी आपणापैकी बऱ्याच लोकांनी तो पाहिलेला असेल, नसेल पाहिला अजून तर जरूर पहा. या एपिसोडच्या खालीसुद्धा मी त्याची लिंक देऊन ठेवतो. काही लोकांना त्यावेळी माझ्या त्या विषयाची मांडणी काहीशी अतिशयोक्तीपूर्ण वाटलेली होती. त्यांच्या प्रतिक्रिया मधून तसं त्या व्हिडिओच्या खाली त्यांनी नोंदवलेलं होतं. परंतु त्यानंतर अवघ्या दोन ते तीन दिवसांमध्ये जे काही घडलं आपल्या महाराष्ट्रात ते पाहता आता त्यांना अभिव्यक्तीची ती भूमिका निश्चितपणे पटली असेल. मुळात आपला maharashtra हे दक्षिणेकडील राज्य, कानडा राजा पंढरीचा अशी नैसर्गिक नाळ आपली खरं म्हणजे दक्षिणेतील राज्यांशी जोडलेली आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि मराठी संस्कृती, इतिहास यांच्या सरमिसळीचे आपल्याला असंख्य दाखले देता येतील इतिहास काळापासून. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा दक्षिण दिग्विजय, जिंजी, शहाजी महाराजांचं दक्षिणेतील सगळं आधिपत्य अशासुद्धा अनेक बाबी आहेत. परंतु शेकडो वर्षांची दक्षिणेशी असलेली महाराष्ट्राची ही नाळ तोडून ती उत्तरेच्या गोबरपट्ट्याशी जोडण्याचे प्रयत्न मागच्या काही वर्ष संघ आणि भाजप नेटानं करीत आहेत. आज आपल्या देशात दक्षिणेकडील सगळी राज्य ही आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्वार्थाने प्रगत आहेत आणि गोबरपट्ट्यातील राज्य या सगळ्या बाबींमध्ये आजही प्रचंड मागास आहेत, बिमारू राज्य म्हटली जातात. दक्षिणेतून महसूल गोळा करून या उत्तरेतील राज्यांच्या झोळीमध्ये ओतला जातो गेली अनेक वर्ष, परंतु तरीही ती राज्य सुधरत नाहीत, कारण त्यांचे मागास आणि धर्मांध विचार. ते योगी आदित्यनाथ आपल्या महाराष्ट्रातील मराठी आणि अन्य वर्तमानपत्रांमध्ये मोठमोठ्या पानभर जाहिराती देऊन सातत्याने युपीच्या प्रगतीचे नगारे वाजवताना, ढोल बडवताना आपण पाहतो. त्या जाहिराती जर खऱ्या असत्या तर मग युपीमधून रोजगारासाठी बाहेर पडणाऱ्या तरुण वर्गाची संख्या मागच्या काही वर्षांमध्ये कमी नसती का झाली? परंतु प्रत्यक्षात ती सातत्यानं वाढतेच आहे. महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये युपीमधील तरुण वर्ग कामधंद्यासाठी, पोटापाण्यासाठी, रो रोजगारासाठी स्थलांतरित होताना आपण सगळेच पाहतोय. याचाच अर्थ तिथले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे रोजगारवाढीचे सर्व दावे पूर्णपणे बोगस आहेत. बुलडोझर लावून मुस्लिमांची घरं तोडून आणि सतत मंदिर मशीद वाद निर्माण करून कुंभमेळे भरवून रोजगार निर्माण होत नसतात आणि राज्य प्रगतीपथावर सुद्धा जात नसतं. त्यासाठी सर्वसमावेशक सुधारणावादी विचार आणि नियोजनबद्ध अशा प्रकारची नीती लागते.
केरळ, तामिळनाडू, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा ही सगळी राज्य सर्वांगीण विकासाचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करतात. धर्म आणि धार्मिक भावना तिथल्याही लोकांमध्ये अर्थातच आहेत, परंतु आपल्या प्रादेशिक अस्मितेपेक्षा आणि आपल्या सर्वांगीण प्रगतीपेक्षा त्या धर्म आणि धार्मिक बाबींचा ज्वर तिथे अधिक होताना दिसत नाही. संघ आणि भाजप गेले जवळपास पंचवीस वर्षांपासून सातत्यानं त्या दक्षिणेतल्या राज्यांमधील धर्मांधता वाढावी यासाठी प्रयत्न करतायत आटोकाट, परंतु अजूनही त्यांना त्यामध्ये पुरतं यश काही लाभलेलं नाही. भविष्यकाळाचं आपण सांगू शकत नाही. दुर्दैवाने महाराष्ट्रात मात्र संघ भाजप यशस्वी ठरले. महाराष्ट्राची सुधारणावादी दक्षिणेशी असलेली नाळ तोडून ती उत्तरेच्या गोबरपट्ट्याशी जोडण्याची संघ भाजपची कूटनीती यशस्वी ठरली. माऊली, ज्ञानोबा आणि तुकोबारायांच्या या महाराष्ट्रात भोंदू लोकांच्या भोंदूगिरीला इथला समाज कधी बळी पडेल असं स्वप्नात देखील वाटलेलं नव्हतं, परंतु दुर्दैवाने तसं घडल्याचं आपण पाहतोय. आता पहिलीपासून लहानग्या मुलांना hindi bhasha शिकणं सक्तीचं करण्यात आलं. यू पी बिहारमध्ये मराठी भाषा शिकणं सक्तीचं आहे काय सांगा मला? त्या एम पी आणि हिमाचलमध्ये, उत्तराखंडमध्ये मराठी भाषा शिकणं सक्तीचं करण्यात आलं आहे का? नाही ना, अजिबात नाही. मग त्यांची ती hindi bhasha इथे आमच्या महाराष्ट्रामध्ये सक्तीची, आणि तीही पहिल्यापासूनच्या मुलामुलींना कशासाठी? पहिलीपासूनच्या? तर छत्रपती शिवरायांचं हे स्वराज्य उत्तरेच्या गोबरपट्ट्याला नेऊन बांधण्यासाठी. दुसरा काय उद्देश आहे या सक्तीचा हिंदी भाषेच्या? पाचवीपासून hindi bhasha शिकवली जात आहेच ना आपल्याकडे, ती आता फडणवीसांना पहिलीच्या मुलांपासून का शिकायला हवी आहे? मुळात हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. बऱ्याच लोकांना असं वाटत असतं, त्यांचा मोठा गैरसमज आहे वर्षानुवर्षाचा की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे. तसं अजिबात नाही, काहीही नाही. देशातील अन्य ज्या भाषा आहेत आपल्या, तशीच ती हिंदीसुद्धा एक भाषा आहे. त्यामुळं ती शिकण्यासाठी सक्ती करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि पहिलीच्या मुलांना काय वय असतं पहिलीच्या मुलांचं? पाच सात वर्षांचं. आपली मातृभाषा मुळात ते शिकत असतातच, जोडीला इंग्रजीचे प्राथमिक धडे गिरवत असतात. आता त्यात आणखी हे hindi bhasha शिकण्याचं जोखड त्यांच्या मानेवरती कशासाठी? पुढे शिकणार आहेतच की ते पाचवीपासून, परंतु नाही. महाराष्ट्राचं मराठीपण, maharashtra धर्म हे सगळं संपवून टाकण्याचा निर्धार आहे संघ आणि भारतीय जनता पार्टीचा. आणि आपले मराठी भैये सगळे आहेतच तयार त्यांच्या पुढे माना वाकवून जी हुजूर जी हुजूर करायला. मग ते एकनाथ शिंदे असोत किंवा अजित पवार असोत किंवा त्यांचे सगळे समर्थक बाशिंदे असोत, देवेंद्र फडणवीसांनी आदेश काढायचे आणि या सगळ्यांनी जी हुजूर म्हणत माना डोलवायच्या, एवढंच यांचं काम.
त्या कुणाल कामरासारखा एखादा स्टँडअप कॉमेडियन काही बोलला की यांना आणि यांच्या बथ्थड डोक्याच्या समर्थकांना लगेच मिरच्या झोंबतात. परंतु ही पहिलीच्या लहान या मुलांपासून hindi bhasha लादण्याचा प्रयत्न वगैरे याचं या बथ्थड लोकांना काहीच वाटत नाही. असले बिनडोक लोक हे. परवा परत एकदा त्या मुंबईच्या घाटकोपरमध्ये काही गुजरात्यांनी की जैनांनी मराठी माणसांना मच्छी मटण खाण्यावरून प्रचंड अपमानित केलं. त्यांचा त्या सोसायटीचा कोणी पदाधिकारी आहे शहा नावाचा, त्या शहाने तिथं राहणाऱ्या मराठी भाषिकांना तुम मराठी लोक गंदे हो, मांस मच्छी खाते हो, इधर क्यों रहते हो, अशा पद्धतीने बोलला. हा असा मागील काही काळातला सहावा की सातवा प्रकार आहे मागच्या काही महिन्यांमधला. अरे इथले स्थानिक लोक मच्छी मटण पहिल्यापासूनच खातात. मराठी लोक आमच्या देवांना सुद्धा अनेक भागांमध्ये मच्छी मटणाचे नैवेद्य लागतात. तुम्ही गुजराती, मारवाडी, जैन वगैरे तुमची तुमची राज्य सोडून इथं पोट भरायला आणि पैसा कमवायला आलात. आम्ही नाही ना तुमच्या राज्यांमध्ये आलोय. नीट आलायत तुम्ही तर राहा की गुमानं शांतपणे. तुम्ही कोण सांगणार इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना काय खा आणि काय खाऊ नका म्हणून? त्रास होतोय तर जा मग आमचं maharashtra सोडून तुमच्या तुमच्या राज्यांमध्ये निघून, कशासाठी थांबता इथे? या लोकांची ही जी गुर्मी वाढली ना प्रचंड, ती या संघ आणि भारतीय जनता पार्टीमुळे आणि त्यांच्या नादाला लागलेल्या आपल्याच गरा मराठी गद्दार नेत्यांमुळे. राज ठाकरेंचे मनसेचे कार्यकर्ते अशा प्रसंगी लगेचच धावून जातात, प्रत्येक वेळेला त्यांचं कौतुकच. परवा सुद्धा घाटकोपरमध्ये तो प्रकार घडला, तिथल्या मराठी कुटुंबांना साथ द्यायला लगेच मनसेचे कार्यकर्ते धावून गेलेच. पण हा पण फार महत्त्वाचा आहे का, त्यावर बोलण्याआधी पहिले ती क्लिप पहा.
mumbai है हमारे maharashtra लोगों की, सब लोग बाहर से आए, पेट भरो, अच्छी तरह से रहो, लेकिन तुम लोग बाहर से आके इधर दादागिरी करोगे. मराठी लोग मच्छी खाएगा क्या, मटन खाएगा क्या, सब्जी खाएगा, तुम लोग नहीं सिखाने का.
तुम लोग डोंगे बोलता है, मैं बोलता डोंगे बोलते.
हाँ, कोई सिखाने का नहीं. और मराठी लोग गंदा है तो गंदा है तो इधर क्यों आए? mumbai जो है, ये mumbai जो है, ये maharashtra में हम लोग की पीढ़ी पीढ़ी यहाँ से यहाँ पे है.
इसमें जुपिटर डालो,
आप लोग बाद में आ गए. कोई किसी को कभी बोला आप लोग क्यों आए, क्या गए? उल्टा बात क्या है कि आप आओ, बड़े बनो, सब करो, लेकिन आप बोलोगे कि मराठी लोग क्या खाने का, मच्छी नहीं खाने का, मटन नहीं खाने का. एक मिनट मेरी बात सुनो. हाँ,
तुम
तो तो जो शाह कोण है, तो बोलतो की मराठी मराठी आदमी गंदे लोग है. मराठी मला सांगा, मराठी आदमी गंदा है तो कसा बोलतो?
तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलला हळू बोला? तो त्याला बोला नंतर आम्हाला बोला, पहिले त्याला बोला.
तुमको नहीं मालूम हा विषय इथं थांबवा. तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजावा, गुजरातीत समजावा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा येते समजावा. आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंगमध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल, सांगतोय तुमच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट. पण ती चार जण येत नाही तर चार जण, तुम्ही जास्त शंभर जण असाल, पण त्या चार जणांसाठी नाही तर चार हजार येतील.
थांब थांब तू थांब.
मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची. शॉर्टकट मध्ये सांगतोय, जगदूशा नगरमध्ये पण असाच अतिरेक चालला होता. मराठी माणसांनी जेवण nonveg नाही बनवायचं, लोक हॉटेलमधनं गपचूप पार्सल आणून चोरासारखे खायचे.
खातात खातात नाही नाही खातात खातात.
नहीं नहीं, मैं उधर की बात कर रहा हूँ, मैं उधर की बात कर रहा हूँ.
जो बोला वो तुमने बोला, जो बोला उसको बोला.
हाँ, और उसने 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 एक जो वर्ड यूज किया है ना, तुम मराठी लोग गंदे लोग है, तो गंदे है ना, तो maharashtra भी गंदा हो गया, तो इधर काय के लिए आए हो, काय के लिए आए इधर हो? उसको समझाओ, नहीं तो इतने जन को लेके आएगा ना, उतर भी नहीं पाएगा और बाहर भी नहीं जा पाएगा.
तर अशा लगेचच धावून जाणाऱ्या मनसेच्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक, परंतु इथल्या स्थानिक भूमिपुत्रांवर, इथल्या स्थानिक मराठी माणसावरती ही अशी या हा जो कोण शहा आहे त्याने जशी दाखवली तशी गुरुमी दाखवण्याची ताकद होतेच कशी यांच्यात? मराठी माणसांना या इमारतीमध्ये घरं विकत किंवा भाड्याने मिळणार नाहीत असा नियम बनवण्याची मुजोरी हे लोक करूच कसे शकतात mumbai त? आहे आमच्या या इमारतीत मांसाहार करण्याला प्रतिबंध आहे, मांसाहार करायचा नाही असा फलक किंवा पत्रक लावण्याचं धाडस हे लोक कुणाच्या जीवावर करू शकतात? तर संघ, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या चरणाशी लीन झालेल्या मराठी पुढाऱ्यांच्या जीवावरती. गद्दार कुणाल कामराने जिथं कार्यक्रम केला दोन तीन महिने आधी, त्या स्टुडिओची तोडफोड करणारे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते का नाही घाटकोपरमध्ये त्या कुणा माजोरड्या त्या शहाच्या अंगावरती धावून गेले? का नाही त्याच्या घराची तोडफोड करायला हे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते गेले? तुमची शिवसेना हीच बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असल्याचा तुमचा दावा आहे ना? मग मराठी माणसाला असा अशा प्रकारे त्रास देणाऱ्यांसमोर का नांग्या टाकता तुम्ही? ही बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आहे का? कुठे गेला तो मुरजी पटेल आता आणि कुठे गेला तो राहुल कनाल आता तिकडे तोडफोड करणारे? आता मगाच्या पण विषयी मनसेचे कार्यकर्ते अशा विषयी अशा वेळी तात्काळ धावून जातात, पण असं मी म्हणतो त्याचं कारण म्हणजे मागील काही वर्षांमध्ये आपल्या सर्वसमावेशक maharashtra धर्माला नख लावण्याचं काम केलं ते देवेंद्र फडणवीसांनी. आता ही हिंदी भाषेच्या सक्तीवरती ते ठाम आहेत. एक देश एक भाषा हे संघाचं सूत्र आहे आणि त्यानुसार हे सगळं चाललं हे उपद्व्याप. काही दिवसांपूर्वी संघाचे भैयाजी भैयाजी जोशी काय म्हणाले होते आठवत असेल ना? मराठी भाषा शिकणं गरजेचं नाही.
खरं म्हणजे विविधतेतील एकता हे आपलं सूत्र होतं अनेक वर्षांचं. अनेक राज्य, त्यांच्या अनेक भाषा, विविध संस्कृती हे वैविध्य ही आपल्या संघराज्य संकल्पनेची खरी ताकद आहे. परंतु संघ आणि भाजपला ते अजिबात मान्य नाही. त्यांच्या विषारी धर्मांधता प्रसारासाठी त्यांना एक देश एक भाषा हवी आणि म्हणूनच hindi bhasha जबरदस्तीनं थोपवण्याचे फडणवीसांचे हे प्रयत्न सगळे. ठाकरे नावाचा आणि शिवसेनेचा दबदबा संपवण्यासाठी कुणाचा आटापिटा मागची अनेक वर्ष सुरू आहे? एकच उत्तर, देवेंद्र फडणवीस. शिवसेनेची शकल केली कुणी? देवेंद्र फडणवीस. आणि राज ठाकरे यांना तेच देवेंद्र फडणवीस हे आदर्श राजकीय नेते वाटतात महाराष्ट्रातले. महाराष्ट्राची सर्वांगीण अधोगती ज्यांच्यामुळे सुरू आहे ते देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांना महान नेते वाटतात. तेच राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा त्यांनी जाहीरपणे या मागच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी अनेकदा व्यक्त केलेली होती. आणि आता सुद्धा देवेंद्र फडणवीसांना राज ठाकरे यांचा पाठिंबा आहेच, समर्थन आहेच. सरकारी बँकांमध्ये, सरकारी आस्थापनांमध्ये मराठीच्या वापरासंबंधी राज ठाकरे यांनी आदेश देताच नुकताच मनसेचे लोक सगळीकडे जाऊन भिडले. दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीसांची मोठीच अडचण झाली आणि मग कुणीही कायदा हाती घेऊ नये वगैरे त्यांनी लगेच इशारे दिले. त्यानंतर लगेच राज ठाकरे यांचं आंदोलन स्थगित होत असल्याचं पत्रक त्यांच्याकडून निघालं. फडणवीसांची अडचण म्हणजे आपली अडचण असं राज ठाकरेंना बहुधा वाटत असावं. आताही काही राजकीय विश्लेषकांचं अगदी ठामपणे मत आहे की mumbai महापालिकेची निवडणूक लवकरच येऊ घातलेली आहे, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांना पूर्ण मात जर द्यायची असेल तर राज ठाकरे यांचं पारडं जड व्हायला हवं, मनसेला बळ मिळायला हवं आणि म्हणूनच हा हिंदी सक्तीचा मुद्दा ठरवून आणण्यात आलेला आहे. सध्या राज ठाकरे यांनी या हिंदी सक्तीच्या विरोधात आक्रमक भूमिका घ्यायची, मनसेच्या स्टाईलनी काही आंदोलनं वगैरे करायची काही दिवस आणि मग देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय स्थगित करून मनसेचं श्रेय श्रेय मिळेल अशी सगळी व्यवस्था करायची. मुंबईतील मराठी माणसांच्या मतांमध्ये जितकी विभागणी होईल उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या मनसेमध्ये तितकाच फायदा भारतीय जनता पार्टीचा, अशी ही फडणवीसांची कूटनीती आहे. निवडणूक आयोग, लाडकी बहीण वगैरे सगळं सगळे प्रकार त्यांनी साथीला असून सुद्धा भाजपच्या मुंबईत विधानसभेला उद्धव ठाकरे यांनी उत्तम यश मिळवलं. त्यामुळेच आता mumbai महापालिका ताब्यात घ्यायची असेल तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मतांमध्ये अधिक प्रभावीपणे मतविभागणी होणं गरजेचं असल्याचं देवेंद्र फडणवीसांच्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळेच राज ठाकरे आणि maharashtra नवनिर्माण सेनेला ताकद देणारे मुद्दे सध्या आणले जात आहेत.
राजकीय विश्लेषकांचं हे म्हणणं खरं असूही शकेल, ते अमान्य करण्याचं काहीच कारण नाही. राजकारणात काहीही घडू शकतं, परंतु तरीही राज्यात हिंदी भाषेची पहिल्यापासून पहिलीपासूनची सक्ती रद्द व्हायलाच हवी आणि मुंबईतील गुजराती, मारवाडी, जैन यांच्या मराठी माणसांवरील मुजोरीला सुद्धा चाप बसायलाच हवा, हेही तितकंच खरं आहे. मनसेला याचं क्रेडिट मिळू नये असं वाटत असेल तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने याच्यामध्ये आता आक्रमकपणे पुढाकार घ्यायला हवा. मराठी माणूस त्यांच्या पाठीशी उभा राहील मग. पण पाहूया पुढे काय घडतं याबाबत, नाही का? हा maharashtra उत्तरेच्या गोबरपट्ट्याचा भाग होऊ नये असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? hindi bhasha सक्ती योग्य की अयोग्य पहिलीपासूनच्या मुलांवर, आणि मुंबईतील काही गुजराती जैनांची मुजोरी मोडून काढली जायला हवी की नको, या तीनही मुद्द्यांबाबत तुम्हाला काय वाटतं? आपल्या अभिव्यक्तीच्या प्रेक्षकांना तुमच्या काय भावना आहेत ते जरूर मला कळवा. अगदी माझ्या विचारांच्या विरोधात तुमचे विचार असले, तुमच्या भावना असल्या तरीही कळवा. आज इथेच थांबतो. आपलं अभिव्यक्ती चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल अशी अपेक्षा आहे, नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.